आपण पाहत आहात Action Maharashtra News.
दोन अडीच वाजेच्या सुमारास स्वरूपा टिकेटी नावाची महिला चंदननगर पोलीस स्टेशन येथे येऊन त्यांनी तक्रार दिलेली होती की त्यांचा साडेतीन वर्षाचा मुलगा नामे हिम्मत टिकेटी आणि त्याचे वडील हे मिसिंग आहेत. त्यावरून पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. त्याचप्रमाणे अपहरणाचा गुन्हाही दाखल केला होता. चौकशी आणि पोलिसांच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा मुलगा हा त्याच्या वडिलांबरोबर गेलेला आहे आणि वडील आहेत ते एके ठिकाणी लॉजवर नशेमध्ये झोपलेले आहेत. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या लॉजचा दरवाजा तोडून त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडून सविस्तर विचारपूस केली असता त्याने मुलाची हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर त्याच गुन्ह्याला भारतीय न्यायदंड संहितेचे कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस हत्या आणि पुरावा नष्ट केल्याबाबतची कलम वाढ करण्यात आलेली आहे. सदरचा आरोपी आहे त्यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीनं गुन्हा केल्याचं कबूल केलेलं असून मृतदेह आहे तो ज्या ठिकाणी टाकलेला होता, ठेवलेला होता, तो आपल्याला ठिकाण दाखवून दिलेला आहे. पुढील तपास आहे तो यामध्ये पोलीस निरीक्षक स्वाती खेडकर.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.